संत dnyaneshwarmauli माऊली सांगतात की मनाचा भाव माझा कशा प्रकारे जातो, माझ्या मनामध्ये कशा प्रकारे त्या हरीनं त्याचं स्वतःचं जग निर्माण केलं आहे. माऊली म्हणतात, मनाचा भाव माझा खुंटला हरी ध्याने, अवघेची येणी मने काळा पिवन केले. लघु म्हणे तरी सूक्ष्मही नव्हे, सूक्ष्म म्हणो तरी अगाधही नव्हे. या काळियाची झाली गे माये, बाप रखुमा देवीवरू सुनीळ नीळ काळा, अवघ्या सहित गोपाळा बुडी दिधली गे माये. माऊली म्हणतात की हरीच्या ध्यानामुळे, त्या नामस्मरणामुळे माझ्या मनाचा इतर गोष्टीमध्ये असलेला भाव खुंटला आहे, तो भाव माझा संपला आहे. त्यामुळं मी आता फक्त हरीशीच एकरूप झालेलो आहे आणि तोच हरीचा नाम, तेच हरीचं ध्यान माझ्या मनामध्ये साठलं आहे. इतर कोणत्याही गोष्टीसाठी माझं मन आता धजावत नाही किंवा धावत नाही, कारण माझं मन केवळ हरिनामापुरतंच आता आहे. त्या रूपाचा महिमा एवढा मोठा आहे की त्या रूपामुळं मी काळालाही पिऊन टाकलेलं आहे. जेव्हा एखादी व्यक्ती काळाला पिऊन टाकते तेव्हा त्याच्यासमोर इतरत्र काहीच उरत नाही, कारण काळ हाच प्रत्येक वेळेस आ वासून उभा असतो किंवा संकट बनून उभा असतो. मग त्याच काळाला जर आपण पिऊन टाकलं, म्हणजे त्या काळावरच जर आपण मात केली तर आपलं आयुष्य हे सुखमय आणि आनंदीमय होतं. माऊली तेच सांगतात की या हरिनामामुळे माझं काय झालेलं आहे, तर मी त्या काळालाच माझ्यासमोरून नष्ट केलेलं आहे किंवा काळावरच मी मात केलेली आहे. म्हणजे नामस्मरण ही एकमेव अशी गोष्ट आहे किंवा अशी ताकद आहे आपल्या मनाला उभारी देऊ शकते. अडचणीच्या वेळेला आपल्यासाठी मदतीचं म्हणून एक मनाला खंबीर आधार म्हणून देणारं स्थान निर्माण करू शकते. आपल्या मनाला खचून देणारं जर कोणतं भाव असेल, डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी जर कोणतं नाव असेल तर ते हरीचं नाव किंवा देवाचं नामस्मरण. माऊली यापुढे जाऊन ह्या सावळ्या रूपाचं किंवा हरीचं वर्णन करताना म्हणतात की त्या रूपाला लघु म्हणावं तर ते सूक्ष्म नाही आहे, लहानसुद्धा नाही आहे, आणि सूक्ष्म जर म्हणावं तर अगाधही नाही आहे. म्हणजे त्याचा कोणत्याच प्रकारे ठाव ठिकाणा लावता येत नाही. ते रूप एका वेगळ्याच उंचीचं किंवा एका वेगळ्याच मनाचं रूप आहे. ते ज्यांनी आत्मसात केलं, ज्यांनी पाहिलं, हे त्यालाच समजलं त्या रूपाचा महिमा काय आहे. आणि त्या काळियाने मलाच स्वतःचं करून टाकलेलं आहे. मी त्या रूपात बुडी दिलेली आहे. तो रखुमा देवीचा पती व माझे पिता आहेत असे माऊली सांगतात. माऊलींचे अभंग मनाला प्रेरणा आणि ऊर्जा देणारे असतात. नैराश्याच्या गर्ततेत सापडल्यांनी जर ह्या अभंगाचा अभ्यास करून आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर नैराश्य एका क्षणाला दूर होईल आणि साक्षात परमेश्वराची प्रचिती आपल्या आयुष्यात आपल्याला येईल.
आयुष्यात अडचणी कोणाच्या नसतात. माऊलींच्याही जीवनामध्ये अनंत अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीवर माऊलींनी मातच केली आणि सर्व जगाला दाखवून दिलं की ज्ञानदेव म्हणजे ज्ञानांचा देव आहे. आणि जोपर्यंत आपले ज्ञानेंद्रिय जागृत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपल्या इंद्रियांवर देखील अंकुश ठेवता येत नाही. जेव्हा आपले ज्ञानेंद्रिय जागृत होतील आणि इंद्रियांना वश करण्याची ताकद आपल्याकडे असेल त्यावेळेसच आपण ह्या जगामध्ये एका विश्वासानं राहू शकतो, नांदू शकतो. सुखदुःखाच्या गोष्टी तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असतात, परंतु त्यावर मात करण्याचं साधन किंवा मात करण्याचा उपाय फार थोड्या जणांना सुचतो. त्यामुळं आपल्याला जर अशाच प्रकारचं जीवन चांगल्या गोष्टीत व्यतीत करायचं असेल तर नामस्मरणाशिवाय आणि चांगल्या कार्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं हे नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. माऊलीचे अभंग देखील प्रेरणादायीच आहेत, जे आयुष्याला योग्य दिशा देऊ शकतात. जय जय रामकृष्ण हरी.